मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठं विधान मुख्यमंत्री राहिलेले आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे यांनी एक मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. राज्यातील लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी योजना बंद होणार असल्याची चर्चा विरोधकांकडून वारंवार ऐकायला मिळते. याच पार्श्वभूमीवर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य करत सर्व अफवांना या ठिकाणी पूर्णविराम त्यांनी दिलेला आहे. ते काय म्हणाले ते बघूयात. तर महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सर्व आश्वासने पूर्ण केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आमची बांधिलकी आहे आणि ती कायम राहील. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसंदर्भात दिलेलं वचनही टप्प्याटप्प्याने पूर्ण केलं जाईल, असं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना चालूच राहणार आहे, बंद होणार नाही, अशी त्यांनी सांगितलेलं आहे 100%. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही, सर्वांना हप्ते मिळत राहणारच आहे, योजना बंद होणार नाही.